नमस्कार मित्रांनो, मी वैभव भगते, मुचकुंदी परिसर विकास संघ लांजा राजापूर, करिअर मार्गदर्शक टीम प्रमुख. मित्रांनो, MPVS career मार्गदर्शक टीमतर्फे आमच्यासमोर काही उद्दिष्टे आहेत. त्यातील मुख्य उद्दिष्ट हे आहे की मुलांना स्पर्धा परीक्षांची ओळख करून देणे, तसेच शासकीय नोकर भरती विषयक ज्या वेळोवेळी जाहिराती येत असतात त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, विद्यार्थ्यांना अशा विविध स्पर्धा परीक्षा देण्यासाठी मार्गदर्शन उपलब्ध करून देणे आणि याच समवेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात ज्या काही अडचणी असतील त्या समजून घेणे आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करणे. मित्रांनो, सध्या भारतीय डाक म्हणजेच इंडिया पोस्टतर्फे काही पदांच्या भरतीसाठी जाहिरात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्या जाहिरातीविषयी संपूर्णतः माहिती करून घेणार आहोत. चला तर मग पाहूया ती जाहिरात कशा पद्धतीची आहे. मित्रांनो, पोस्टाच्या या जाहिरातीमध्ये तीन पदे इन्क्लुडेड आहेत. पहिलं पद आहे पोस्टमन, त्याची एकूण संख्या 1029 ही पदसंख्या आहे जी पोस्टातर्फे भरावयाची आहे. त्यानंतर मेल गार्ड, एकूण पदसंख्या आहे 15 आणि मल्टी टास्किंग स्टाफ MTS ही पदसंख्या 327 आहे. म्हणजेच एकूण पदसंख्या ही 1371 ही पदसंख्या भरावयाची आहे. मित्रांनो, हे लक्षात असू द्या, ही फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित असलेली संख्या आहे. म्हणजे इथे जी परीक्षा या पदांसाठी होणार आहे तिथे तुम्हाला फक्त महाराष्ट्रातल्याच विद्यार्थ्यांसमवेत कॉम्पिटिशन करावयाची आहे. पदसंख्या 1 जे पोस्टमन आहे त्याच्यासाठी 12वी उत्तीर्ण आणि संगणकाचे मूलभूत ज्ञान असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर पदसंख्या 2 मेलगार्ड, त्याच्यासाठी सुद्धा 12वी उत्तीर्ण आणि संगणकाचे मूलभूत ज्ञान असणं गरजेचं आहे. बेसिक नॉलेज ऑफ कम्प्युटर आपण त्याला म्हणतो. मल्टीटास्किंग स्टाफ जे हे पद आहे त्याच्यासाठी 10वी उत्तीर्ण ही अट आहे, पण इथेही संगणकाचे मूलभूत ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि इथे जी वयाची अट आहे ती 18 वर्ष ते 27 वर्ष या दरम्यानच्याच कॅन्डिडेट्सनी याच्यामध्ये अर्ज करावयाचा आहे.
मित्रांनो, आता स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे की प्रत्येक पोस्टसाठी फीज किती आहे. इथे जर पाहाल तुम्ही, पोस्टमन किंवा मेल गार्ड यासाठी जर तुम्ही इथे अप्लाय करायचं असेल तर अनरिझर्व किंवा OBC कॅटेगरीसाठी 500 आहे. तेच SC, ST, physically handicaps किंवा फिमेल यांच्यासाठी प्रत्येकी 100 रुपये आहे. MTS पोस्टसाठी सुद्धा सेम आहे. अनरिझर्व किंवा OBC कॅटेगरीसाठी इथे 500 आहे. तसेच बाकीच्या कॅटेगरींसाठी ही प्रत्येकी 100 रुपये आहे. आणि तुम्हाला ॲट अ टाईम दोन्ही पोस्टसाठी जर अप्लाय करायचं असेल तर रिस्पेक्टिव्ह दोघांची टोटल होऊ शकते. म्हणजेच इथे पोस्टमन, मेलगार्ड आणि MTS हे तुम्ही OBC कॅटेगरीमधून किंवा अनरिझर्व म्हणून असाल तर तुम्हाला 1000 रुपीज पेमेंट करावं लागेल. SC, ST असेल दोन्ही कॅटेगरीसाठी तर तुम्हाला 200 रुपीज पेमेंट करावं लागेल. आणि जर फिमेल कॅन्डिडेट असेल तर तुम्हाला इथे पुन्हा एकदा ॲट अ टाईम जर पेमेंट करायचं असेल तर 200 करावं लागेल. मित्रांनो, या पदांसाठी अर्ज करण्यासाठी पोस्टाच्या ऑनलाईन साईटवरूनच हे अर्ज करता येतील. त्यासाठी ही साईट दिलेली आहे, www.domh20.onlineapplicationform.mhpost.org. कधीकधी या साईटवरून लिंक मिळत नाही, त्यामुळं जर तसं होत असेल तर माझी नोकरी.in या साईटवरती जाऊन पोस्टाच्या साईटला लिंक इझिली होऊ शकतं, कधी या साईटवरती काही टेक्निकल प्रॉब्लेम झाला असेल तर. त्यामुळं तोही एक ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल असेल. हे पहा, इथे आता या पोस्टाच्या साईटवरती गेल्यानंतर तुम्हाला ही स्क्रीन दिसेल. इथे महाराष्ट्र अप्लाय ऑनलाईन इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील स्क्रीन दिसेल. आता तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी मेन स्क्रीन दिसत आहे पोस्टाच्या साईटवरून. इथे मित्रांनो दोन ऑप्शन आहेत. एक आहे न्यू युजर आणि दुसरा ऑप्शन आहे रजिस्टर कॅन्डिडेट्स. आता नवीन अर्ज करणारे कॅन्डिडेट्स न्यू युजर इथे क्लिक करू शकतात. ज्यांनी पोस्टाच्या साईटवरती ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते रजिस्टर कॅन्डिडेट्समध्ये येतात. पण इथे आपण न्यू युजरमधून पुढे जाणार आहोत. तुम्ही न्यू युजरवरती क्लिक केल्यानंतर ही स्क्रीन तुम्हाला दिसेल, जिथे आपल्याला सगळं डिटेल भरायचं आहे. Title, gender, applicant's current first name, म्हणजे पूर्ण आपली डिटेल माहिती या फॉर्ममध्ये भरायची. हा बराच मोठा फॉर्म आहे जिथे बेसिक इन्फॉर्मेशन आपली इथे भरली जाईल.
मित्रांनो, हा फॉर्म पूर्णतः भरल्यानंतर, तुमची बेसिक इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो तिथे दिलेल्या बॉक्समध्ये तुम्हाला फीड करायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे तो इथे खाली दिलेल्या जागेमध्ये फीड करायचा आहे. त्यानंतर इथे खाली कॅन्डिडेट्स डिक्लरेशन म्हणून एक छोटा बॉक्स आहे, तिथे टिकआउट करायचा आहे. त्यानंतरच आपल्याला पुढील स्क्रीन व्हिजिबल होईल. मित्रांनो, हे सगळं केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक रजिस्टर नंबर येईल, जो इथे दाखवलेला आहे हा, आणि त्यासाठी एक पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती येईल, तो तुम्ही कुठेतरी एक नोट करून ठेवा आणि या साईटवरती पुन्हा जायचं आहे, जसं आपण स्टार्टिंगला गेलो होतो तो domah20.onlineapplications.org MHPOST. त्यानंतर तुम्हाला पुढील स्क्रीन व्हिजिबल होईल. मित्रांनो, जो पासवर्ड तुम्ही नोट केलेला आहे आणि रजिस्ट्रेशन नंबर तो या बॉक्समध्ये इथे फीड करायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर आणि इथे पासवर्ड फीड करायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे तुम्हाला. हे लॉग इन केल्यानंतर तुमची पुढची स्क्रीन ओपन होईल. हे पहा, इथे आता ओल्ड पासवर्ड जो कमिशनने पोस्टाच्या साईटवरून जो तुम्हाला मिळालेला आहे मोबाईलवरती, तो ओल्ड पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि तुम्ही तुमच्या मनाचा इथे नवीन पासवर्ड सेट करायचा आहे. कन्फर्म पासवर्ड, सेम पासवर्ड टाकून चेंज पासवर्ड हा ऑप्शनला क्लिक करायचा आहे, जेणेकरून तुम्ही तुमचा पासवर्ड, नवीन पासवर्ड तुम्ही सेट केलेला असेल. तो पासवर्ड फिल केल्यानंतर मेन स्क्रीन तुम्हाला ओपन होईल. इथे बघा, पर्सनल डिटेल्स जे आपण आता बेसिकली रजिस्ट्रेशन करण्यासाठी जे फिल केलेलं आहे त्यामुळे हे फीड झालेलं आहे. तर या रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये आपल्याला इन्फॉर्मेशन भरायची आहे. जसं प्रिफरन्सेस सिलेक्शन म्हणजे कुठल्या पोस्टसाठी कुठल्या रिजनमध्ये तुमचा प्रिफरन्स आहे त्याच्यासाठी एक स्क्रीन ओपन होईल. तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स त्याच्यासाठी एक स्क्रीन ओपन होईल. त्यानंतर तुमचा फोटो अपलोड करावा लागेल, सिग्नेचर अपलोड करावे लागेल, त्यानंतर रिलेटेड डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करावे लागतील. तर यासाठी रिस्पेक्टिव्ह सेक्शनमध्ये जाऊन त्या त्या गोष्टी इथे तुम्हाला फिल कराव्या लागतील आणि त्यानंतर लास्ट तुम्हाला प्रिव्ह्यू हे सेक्शन ओपन होईल. म्हणजे तुम्ही जी भरलेली माहिती आहे ती एकाच स्क्रीनवरती सगळी तुम्हाला डिस्प्ले होईल, ती तुम्हाला व्हेरीफाय करायची आहे.
इथे बघा, एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये तुमचं 10th SSCचं डिटेल तुम्हाला फिल करायचं आहे, 12वीचं डिटेल फिल करायचं आहे. ग्रॅज्युएशनचं डिटेल फिल करण्याची गरज नाही आहे, कारण ही एक्झाम्स मुळात 12वीच्या बेसवरती आहे. तर या गोष्टी इथे तुम्हाला फिल करायच्या आहेत. हे लक्षात असू द्या मित्रांनो की 10वी आणि 12वीचं डिटेल एक मार्कशीट घेऊनच तुम्हाला बसावं लागेल, कारण पोस्टाच्या पूर्ण त्या स्क्रीनवरती तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टचे मार्क सहित ही इन्फॉर्मेशन डिटेलाइज विचारलेले आहे. अगदी मार्कशीट, तुमचा आसन क्रमांक जो आहे, 10वीला जो तुमचा एक्झाम सीट नंबर, 12वीला एक्झाम सीट नंबर जो जो काही होता, की ती सगळी इन्फॉर्मेशन इथे तुम्हाला फिल करावी लागेल.
एज्युकेशनल क्वालिफिकेशनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर मित्रांनो हा डिस्प्ले दिसेल. यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचे मार्क्स जे 10वीला किंवा 12वीला जे आहेत ते तुम्हाला इथे सबमिट करायचे आहेत. हे बघा, विषय 1, विषय 2, विषय 3 अशा पद्धतीत त्या त्या विषयाचे मार्क्स आउट ऑफ किती मार्क्स मिळाले तेही तुम्हाला इथे सबमिट करावयाचे आहे.
इथे पहा मित्रांनो, तुम्ही जी जी इन्फॉर्मेशन फिल कराल तिथे तिथे एक टिकआउट येईल. जसं पर्सनल इन्फॉर्मेशन तुमची जो सेक्शन आहे तो कंप्लीट झालेला आहे. प्रेफरन्सेस सिलेक्शन हा जर कंप्लीट झाला असेल तर तिथे टिकआउट येईल. एज्युकेशनल क्वालिफिकेशन जर तुम्ही फिल केला असाल कंप्लीट तर तिथे असा टिकआउट येईल जसा इथे दाखवलेला आहे. फोटो अपलोड केल्यानंतर जर तो ओके असेल तर फोटो मित्रांनो लक्षात घ्या की फोटोची साईज ही 60 KBपेक्षा लहान असली पाहिजे. आणि त्यानंतर सिग्नेचर, अपलोड सिग्नेचर, इथे चार हे जे कलर वेगवेगळ्या दिसते आहेत त्या याचा अर्थ हे सेक्शन तुमचे कंप्लीट झालेले आहेत. सिग्नेचर इथे तुम्हाला अपलोड करायचे, त्यानंतर डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे आणि त्यानंतर तुम्हाला प्रिव्ह्यू हा सेक्शन डिस्प्ले होऊ शकेल.
सिग्नेचर अपलोडसाठी तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल. इथे पहा, फोटो अपलोड झाल्यानंतर एक सिग्नेचर अपलोड म्हणून ऑरेंज कलरचा एक ऑप्शन आहे. इथे तुम्ही गेल्यानंतर या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. जिथे तुमची सिग्नेचर स्कॅन करून ठेवलेली आहे तिथून ती अपलोड या इथे तुमच्या फॉर्मवरती करायची आहे.
मित्रांनो, या पद्धतीच्या स्क्रीनमध्ये पहा, एक बेसिक इन्फॉर्मेशन आपण फीड केलेली आहे. त्यानंतर प्रेफरन्सेस आपले जे पोस्टसाठी आहेत तेही फीड केलेले आहेत. एज्युकेशनल क्वालिफिकेशन फीड केलेलं आहे. अपलोड आपण आपला फोटो केलेला आहे, सिग्नेचर केलेले आहे. त्यानंतरचा एक महत्त्वाचा पार्ट येतो ते अपलोड डॉक्युमेंट्स म्हणून आहे. तुमचे 10वीचे आणि 12वीचे जे मार्कशीट आहेत त्याची स्कॅनिंग कॉपी या स्क्रीनवरती जाऊन इथे अपलोड डॉक्युमेंट्स करायचे आहेत. शिवाय तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर या गोष्टी इथे जाऊन तुम्हाला अपलोड करायच्या आहेत.
हे पहा, इथे 10वी SSC certificates जे अपलोड करायचं आहे ते इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. मित्रांनो, या सगळ्या डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुम्हाला लास्ट एक स्क्रीन दिसेल, जिथे तुम्हाला डिक्लरेशन द्यायचं आहे की वरील सगळी माहिती जी आपण दिलेली आहे ती सत्य आहे. शिवाय ज्या डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत त्यासुद्धा एक खऱ्या पद्धतीचे आहेत. अशा पद्धतीत एक डिक्लरेशन देऊन इथे तुम्हाला एक सबमिट करायचं आहे. हे सगळं केल्यानंतर मित्रांनो, हे डायरेक्ट तुमची स्क्रीन पेमेंट शेड्यूलवरती डायव्हर्ट केली जाईल, जिथे तुम्हाला रिस्पेक्टिव्ह पोस्टसाठी जे पेमेंट आहे ते करायचं आहे. प्रत्येक पोस्टसाठी ज्या ज्या वेगवेगळ्या पद्धतीत तुम्ही जर दोन्ही पोस्टसाठी अप्लाय केलं असाल तर 1000 पेमेंट आहे. एका पोस्टसाठी जर तुम्ही आहे, जसं इथे एक मल्टीटास्किंग स्टाफसाठी अप्लाय केलं आहे, त्याच्यासाठी फक्त 500 रुपये ही फीज आहे. त्यामुळं इथे ॲटोमॅटिकली तो 500 रुपये हे स्क्रीनमध्ये दाखवेल आणि तुम्हाला त्याचं पेमेंट करायचं आहे इथे. मित्रांनो, हे पेमेंट तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीत करू शकता. डेबिट कार्डद्वारे सुद्धा किंवा ऑनलाईन बँकेद्वारे हे पेमेंट तुम्ही करू शकता. त्यासाठी इथे ही पुढील रिस्पेक्टिव्ह स्क्रीन दिसत आहे. मित्रांनो, हे सगळे अर्ज करण्याची जी लास्ट शेवटची तारीख आहे ही 10 नोव्हेंबर 2020 ही आहे. त्यामुळे याच्या आधी तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या पोस्टसाठी ॲप्लाय करावे. यानंतर आम्ही एक रिस्पेक्टिव्ह एक्झामचा जो सिलेबस आहे किंवा त्या संदर्भात पेपर पॅटर्न कशा पद्धतीचा आहे याविषयी व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू दे. तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांनाही सांगा की या पोस्टाच्या ज्या जाहिरात आलेली आहे त्याची अर्ज करण्याची ही शेवटची तारीख ही 10 नोव्हेंबर 2020 रोजीची आहे. तत्पूर्वी तुम्ही यासाठी अर्ज करावा. मित्रांनो, या पोस्टाच्या जाहिरातीसंदर्भात किंवा अर्ज करण्यासंदर्भात तुम्हाला कधी काही प्रॉब्लेम असतील तर वरती स्क्रीनवरती जे दिलेले नंबर्स आहेत त्यावरती तुम्ही कधीही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.